नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं वृत्तांत जिल्हा न्यूजमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
पोल का झोल, माहितीच्या अधिकारात उघड झाला घोटाळा. अंबरनाथ शहरातील काही प्रभागात नगर परिषदेकडून रस्त्याच्या कडेला विद्युत पोल लावण्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचे माहितीच्या अधिकारात उघड झाले आहे. मंजूर संख्येपेक्षा कमी पोल बसवण्यात आले असून निधी संपूर्ण खर्च केल्याचे कागदोपत्री दाखवण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. शिवसेनेचे विकास सोमेश्वर आणि युवा सेनेचे शहराध्यक्ष राहुल सोमेश्वर यांनी सदर प्रकरण उघडीस आणले असून या घोटाळ्याची चौकशी करून संबंधित अधिकारी आणि ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी सोमेश्वर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
एक माहिती अधिकारमध्ये एक पेपर असा आम्हाला सापडलेला आहे का 1 मार्च 2023 आणि 29 मार्च 2023 आणि 27 फेब्रुवारी 2023 असे तीन कामं अंबरनाथ शहरामध्ये झालेले आहेत CC रोडचे. हे CC road एक जावसाई गावामध्ये, दोन रोड जावसाई गावामध्ये आणि एक रोड मोरोली गावामध्ये आहे. जे जावसाई गावामध्ये जो रोड होता त्या एका रोडवर 21 पोल, रोडचे कडेला 21 पोल त्यांना लावायचा असं त्या टेंडरमध्ये उल्लेख होता. तसेच दुसऱ्या रोडवर 34 पोल लावण्याचा उल्लेख होता. तसेच तिसऱ्या पोलवर 64 पोल त्या जागेवर लावण्याचा उल्लेख त्या टेंडरमध्ये होता. पण ह्या तिन्ही रोडला मी स्वतः जाऊन ते तपशील ते चेक केलं आहे की यामध्ये किती पोल आहे. सगळ्या पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की तुम्ही स्वतः जाऊन तिथं चेक करा. प्रत्येकी रोडला दोन किंवा दोन तीनच पोल लावलेले आहेत. एकूण 108 पोल अंबरनाथ शहरामध्ये गायब आहे. आणि त्यात सर्वात मोठी बातमी क्या नगरपालिका वर्क कम्प्लिटेड असे लेटर देत आहेत. नगरपालिका काय बोलतो, वर्क कम्प्लिटेड म्हणजे त्यांची सिग्नेचर पण आहे सिटी इंजिनियरची की नगर त्यांनी वर्क कंप्लीट केलेलं आहे. जर वर्क कंप्लीट केलेलं आहे तर ते पोल कुठे गेले? नगरपालिकांनी खाल्ले का इकडच्या अधिकाऱ्यांनी खाल्ले का टेंडरवाल्यांनी खाल्ले का सगळ्या मिळून खाल्ले? म्हणजे कुठंतरी एक साधारण 40 ते 50 लाखाचा भ्रष्टाचार आज अंबरनाथ शहरामध्ये उघडकीस आलेला आहे. हे आपल्या समोर आहे. माहितीचा अधिकार अंतर्गत हे पेपर दिले आहेत. हे सगळे पेपर मी मीडियाद्वारे तुम्हाला मीडियांनाही देतो आणि तुम्हालाही हे पोस्ट करतो की संबंधित अधिकारीवर, ज्यांनी जो साईड इंजिनियर होता त्याचं त्या अधिकारीवर, संबंधित ठेकेदारीवर आणि संबंधित जो सिटी इंजिनियर तिघांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी आज गायकवाड साहेबांना केलेली आहे.
याबाबत पालिकेच्या शहर अभियंता यांना विचारले असता त्यांनी तक्रारीची दखल घेत तपासाचे आश्वासन दिले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल, दोषीवर कठोर कारवाई होईल असे स्पष्ट केले आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी वृत्तांत जिल्हा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.